जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार मधील एका बालसुधार गृहातून एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची खळबळ जनक प्रकार समोर आला आहे. शहादा तालुक्यातील मूळ रहिवासी असलेली अल्पवयीन मुलगी दहावीचे पेपर द्यायला गेली असताना ती बेपत्ता झाल्याची घटना समोर आली आहे. या घटना संदर्भात शहादा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली होती. सदर मुलीस शिरपूर येथून तिला पकडून आणले होते. पालकांनी ताब्यात देण्यास सांगितल्यानंतरही पालकांच्या ताब्यात न देता तिची होती बाल सुधार गृहात रवानगी केली होती. मात्र या ठिकाणाहून ही सदर मुलगी पुन्हा झाली बेपत्ता असल्याचे समोर आले होते. यावेळी पालक आक्रक झाले होते. प्रशासनाच्या ताब्यातून मुलगी बेपत्ता झाल्याने पालकांनी याबाबत संबंधितांवर गुन्हे दाखल करून केली कारवाई करण्याची मागणी केली आहे. बालसुधार गृहातून बेपत्ता प्रकरणी रात्री उशिरा नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला गुन्हा. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दहावीच्या परीक्षा देण्यासाठी देवरून माझी बहीण शहाद्याला निघाली होती. त्यानंतर ती घरी न आल्यामुळे आम्ही शहादा पोलीस स्टेशनकडे मिसिंगची कंप्लेंट दाखल केली होती. मग पोलिसांनी शिरपूरच्या उंटावद गावाहून आरोपीसह माझ्या बहिणीला शहादा येथे आणले आणि कोर्टामार्फत सुधारगृहात पाठवले. आमची तेव्हा विरोध होता. शहाद्याने पोलिसांनी ती मुलगी म्हणजे ती माझी बहीण आमच्या घरी द्यावी, आमच्या आमच्या ताब्यात द्यावी. मात्र पोलिसांच्या प्रेशरमुळे तिला सुधारगृहात पाठवली आणि सुधारगृहातून ती आज फरार झाली आहे. कालपासून आम्हाला परत परत फोन येतो आहे. सुधारगृहातून जे काही नंबर आम्हाला आले आहेत ते सर्वांची चौकशी व्हावी, सुधारगृहाचे सर्व अधिकारी निलंबित व्हावेत, सर्व गुन्हा दाखल व्हावा आणि माझी बहीण मला परत द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो, नाहीतर आम्ही आत्महत्या करू.